आमच्या घरात काहीच राहिलं नाहीये, कारण का आम्ही खालच्या साईडला राहतो, आमच्या इथं काहीच राहिलेलं नाहीये. आणि आता परत हे तिसऱ्यांदा पाणी येतं.
पण दहा हजार म्हणजे काहीच नाही आहे. आम्हाला न- नळालाच आणि यालाच चार चार हजार पाच पाच हजार रुपये लागले.
आणि जास्तीत जास्त पैसे द्यावे ही अपेक्षा आमची.
सगळं पाण्यात गेलेलं आहे आणि दहा हजाराची मदत दिली नाही दिली शासनाकडून नाही भेटली तरी चालेल.
खर्च म्हणजे एवढे वाढले की आजारपण सुरू झाली, घरातलं सामानाची तोडफोड झालेली, ते सगळं त्याच्यामुळे तेवढे नुकसान भरपाई आम्हाला नको आहे, वाढवूनच द्यायला पाहिजे.
पुण्यामध्ये गेल्या चोवीस आणि पंचवीस जुलैला खूप मोठ्या प्रमाणात खडकवासला धरणातून विसर्ग करण्यात आला. त्यानंतर पुण्यातल्या विविध भागांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलं होतं. मी आता पुलाची वाडी या ठिकाणी उभी आहे. पुलाची वाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं. थोडासा हा भाग जो आहे तो रस्त्यापासून कमी उतारावरती आहे, जास्त उतार ज्या भागामध्ये असतो असं स्लोपवरती इथली घरं असल्यामुळे जवळपास पहिल्या मजल्यापर्यंतची घरं पाण्याखाली होती. सिंगल जी काही घरं होती ती सगळीच पाण्याखाली होती. खूप मोठ्या प्रमाणात या नागरिकांचं नुकसान झालं. दरवेळी यांना कुठेतरी एक अलर्ट देण्यात येतो, मात्र त्यावेळेस कुठलीच सूचना दिली नव्हती आणि अचानक पाणी सोडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आणि या सगळ्या नुकसानीवरती पुढे जाऊन मग पंचनामे सुद्धा झाले आणि आजच्या आता याच्यावरती पुणे शहरामधल्या सात हजार नऊशे सत्याहत्तर कुटुंबांना जे आहे ते शासनाकडून मदत मिळणार आहे. आर्थिक मदत जी काही जाहीर करण्यात आली होती ती मदत आता जाहीर झाली आहे. मंगळवारपासून पुण्यातल्या नागरिकांच्या खात्यांवरती पैसे यायला चालू होणार आहेत. मात्र ही जी मदत आहे ती केवळ दहा हजार रुपयांची असणार आहे. त्यामुळे मी इथल्या महिलांशी आज बोलणार आहे की त्यांचं यावरती काय नेमकं मत आहे. आजी, काय सांगाल, तुमच्या घरातलं किती नुकसान झालं?
सगळंच गेलं, आमच्या घरात काहीच राहिलं नाहीये, कारण का आम्ही खालच्या साईडला राहतो, आमच्या इथं काहीच राहिलेलं नाहीये. आणि आता परत हे तिसऱ्यांदा पाणी येतंय, कवर सारखं हे करायचं. आणि दहा हजार जास्त कमीच होत आहेत, त्यांनी आम्हाला वाढवून द्यायला पाहिजे पैसे.
तुम्ही काय सांगाल, तुमचं किती नुकसान झालं?
आमचं भरपूर नुकसान झालं आहे, पण दहा हजार म्हणजे काहीच नाही आहे. आम्हाला न- नळालाच आणि यालाच चार चार हजार पाच पाच हजार रुपये लागलेत. मग ते दहा हजारात काय करायचं?
म्हणजे लाईटी नीट करणं सुद्धा अकरा अकरा बारा बारा हजार.
लाईटीला तीन तीन हजार चार चार हजार रुपये लागलेत. तेवढ्या पैशाने काय झालं तर ठीक आहे, आम्ही घेतले असते, पण दहा हजारात काहीच होत नाही आहे. मग कसं आम्ही मान्य करू दहा हजार?
आणि अजून सुद्धा मिळालं नाही काय.
दहा हजार हे प्रत्यक्ष कमीच आहेत. शासनाने जास्तीत जास्त पैसे द्यावे ही अपेक्षा आमच्याकडनं.
बऱ्याच महिला आहेत इथे आणखीनही. काकू, तुमचं किती नुकसान झालं होतं आणि आता ही जी दहा हजारांची मदत आहे ती पुरेशी आहे असं वाटतं का?
नाही.
तरी किती झालं होतं नुकसान?
फ्रीज फ्रीज टी व्ही सगळं पाण्यात गेलेलं आहे आणि दहा हजाराची मदत दिली नाही दिली शासनाकडून नाही भेटली तरी चालेल, आम्हाला तेवढी मदत नको आहे.
आज परत एकदा प- पाणी सोडायला चालू झालेले आहेत. आज सकाळपासून खडकवासल्यातून विसर्ग होतोय, त्यामुळे आता सुद्धा या ठिकाणी काही वेळापूर्वीच अनाउन्समेंट सुद्धा केलेली आहे. भोंग्यांवरून सांगण्यात येत आहे की नागरिकांनी दक्षता घ्यावी. त्यामुळे आधीच्याच पुरातून हे नागरिक अजूनही सावरलेले नाहीयेत. काय सांगाल तुम्ही, तुमचं किती नुकसान झालं होतं?
आमचंही भरपूर नुकसान झालं त्यावेळेला. रात्रीतनंच पाणी आलं, त्याच्यामुळे की आम्ही पसारा वगैरे ठेवेपर्यंत घरामध्ये आमचं पाणी होतं. काय आवरायचं काय नाही त्यावेळेला तर कळलंच नाही. आणि दहा हजार जी मदत करणार ती आम्हाला नकोच आहे, तेवढी तर वाढवूनच द्यायला पाहिजे. त्याच्यानंतरही खर्च म्हणजे एवढे वाढले की आजारपण सुरू झाली, घरातलं सामानाची तोडफोड झालेली, ते सगळं त्याच्यामुळे तेवढे नुकसान भरपाई आम्हाला नको आहे, वाढवूनच द्यायला पाहिजे.
आता हे जे सरकारने दहा हजार दिले त्यातले पाच हजार भांडे आणि अ, भांडी घरातली आणि जे काही इलेक्ट्रॉनिक्सचं सामान वगैरे त्याच्यासाठी आणि पाच हजार कपड्यांचं नुकसान असं मिळून दहा हजार रुपये दिले. तर कपडे आणि भांडी आणि सगळं सामान मिळून दहा हजारात बसणार आहे का सगळं?
पण काहींच्या शेगड्या खराब झालेल्या आहेत, फ्रीज खराब झालेले आहेत,
शक्यच नाही. दहा हजारात काही येऊच शकत नाही. सा सामानही येत नाही, रेशन सुद्धा येत नाही दहा हजारात. तुम्ही पंचवीस हजार दिले तरी आम्हाला होणार नाहीये. पंचवीस पंचवीस हजाराचं आमचं एवढं नुकसान झालेलंच नाहीये. टी व्ही तीस तीस हजाराचा टी व्ही आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन असतं, मिक्सर आहे, मिक्सर सुद्धा घरात नाही आमच्याकडे, इस्त्री नाही आहे.
मुलांचे शाळेचे.
असं एवढं भरपाईने आमचे नुकसान झालंय ना, सांगायलाच नको. धान्य नाही, काही नाही, तरी आम्ही त्या आशेवर आम्ही जगतोय की शासन आम्हाला काहीतरी मदत करेल, काहीतरी देईल. पण शासन आम्हाला पाच हजार दहा हजार करते तेही अपेक्षा नाहीये. अजून यायला तयार नाहीत ते पैसे.
तुम्हाला काय वाटतं काकू, किती दिली पाहिजे मदत किमान?
किमान आमचं नुकसान तर बरंच झालेलं आहे. पहिलं त्यांनी किती मंजूर केले होते तेवढे द्यावेत मग पंचवीस हजार तरी. हम्म.
मग आता हे जर फक्त दहा हजारच दिले गेले तर तुमची काही पुढे मागणी असणार आहे का की आम्हाला वाढवून द्या वगैरे असं?
हो, वाढवूनच द्यायला पाहिजे आम्हाला, कारण दहा हजार तेवढे नकोच आहेत आम्हाला. त्याच्यात आमचं भ- भरपूर नुकसान झालंय की भरपूर म्हणजे काही सांगताच येणार नाही तेवढं. पण दहा हजार तर तेवढे नकोच आहेत. पंचवीस हजार द्यायला मंजूर केले होते तेवढे तरी द्यावेत मग.
अहो आता लोकांनी मदत करून करून आता आम्ही कुठेतरी सावरलोय, त्यातनं परत आहे तिसऱ्यांदा पाणी येते, मग कसं सावरायचं? बरोबर आहे का ना? आणि आम्हाला आजारी माणसं, मी मी इथं कमीत कमी सत्तेचाळीस वर्ष झाली राहते.
तुम्ही किती वर्ष झाला आजी राहताय? किती पूर पाहिले असे तुम्ही?
झाले, पण एकदाच येऊन जात होतो, असं सारखं सारखं येत नव्हतं पाणी, सारखंच पाणी येत आहे.
यावेळेस सारखं पाणी येतंय.
झाले तेच होते पूर, घरावरनं पाणी जात होतं, पण नंतर पाणी आलेलं नाहीये. पण ह्यावेळेस तिसऱ्यांदा पाणी सुरू झालं आहे, मग कवर काय करायचं आपण?
मग किती मदत मिळावी असं वाटतंय तुम्हाला?
आई प पंचवीस तर देतात तर देऊ द्यात, पण पंचवीस कमीत कमी चाळीसच्या घरात तर आत्ताच आमचा खर्च गेलाय. वह्या पुस्तकं पोरांची, कुणी काय द्या कुणी कपडे द्या, आता परत बांधाबांधी करायची वेळ आली लोकांनी दिलेल्या वस्तूची. आणि ह्या समजा आता आमच्या घरात पुरुष माणूस कुणीच नाही आहे, आम्ही फक्त सासू सुना आणि दोन नातवंड घरामध्ये आहेत बारके, कारण मला मुलगा पण नाही आणि नवरा पण नाही आहे. मग त्यांनी आम्हाला मदत ही चांगलीच करायला पाहिजे. कागदपत्र कुठली मागू नका, सध्या आमचे सगळं चिखल झालेलं आहे. आणि चला यायचं असेल तर घरात येऊन बघू शकता.
तुम्ही परत काही कागदपत्र काढले का?
की तुम्ही काहीतरी पुरावा द्या. काहीच आजच्या घरात पहिल्यांदाच सगळा चिखल झालेला आहे. तर मी आता मी आता तेच भरत होते, पण सगळं असं चिखल तुकडे तुकडे झालेले आहेत कागदाचे. काहीच राहिलं नाही, नाही बँकेची पुस्तकं नाही, आधार कार्ड नाही, काहीच राहिलेलं आमचं.
की आपण या महिलांशी बोलतोय. या महिला ज्या आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड आक्रोश पाहायला मिळतोय, कारण जेव्हा नुकसान झालं होतं तेव्हा घरातल्या प्रत्येक कपड्यापासून, भांड्यापासून, कागदपत्रांपासून ते इलेक्ट्रॉनिक्सचं साहित्य, मुलांची वह्या पुस्तकं इथपर्यंत सगळं काही या पुरामध्ये वाहून गेलं, खराब झालं. आणि त्यानंतर आता जी मदत दिली जाते दहा हजारांची, ही दहा हजारांची मदत म्हणजे जे काही नुकसान झालं त्याचं केवळ दहा टक्के सुद्धा नाहीये. त्यामुळे आम्हाला जर नुकसान भरपाई द्यायचीच असेल तर एक चांगली रक्कम द्या, किमान पंचवीस हजार तीस हजाराची तरी नुकसान भरपाई द्या, ती सुद्धा कमीच आहे, मात्र किमान तेवढे तरी द्या. दहा दहा हजार ही इतकी कमी रक्कम आहे की दहा हजारात आमचं काहीच होणार नाहीये. त्यामुळे तुम्ही मदत नाही केली तरी चालेल, एक वेळ पण जर करायचीच असेल, खरंच मनापासून मदत करायची असेल तर आम्हाला थोडीफार तरी रक्कम वाढवून द्या, अशा प्रकारची मागणी इथल्या महिला करताना पाहायला मिळतात. पुण्यात ज्या ज्या ठिकाणी पुरामध्ये जे काही नुकसान झालं होतं त्या सगळ्याच नागरिकांच्या अशाच भावना आहेत की दहा हजार नको, थोडीशी मदत आम्हाला वाढवून द्या. त्यामुळे सरकार आता या मागणीचा गांभीर्याने विचार करतं का? आणि अर्थात आत्ता जी काही दहा हजारांची मदत जाहीर झाली आहे ती मंगळवारी या नागरिकांच्या खात्यांवरती येणार असं सांगण्यात आलंय. त्यामुळे मंगळवारी खरंच या नागरिकांना मदत मिळते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.